सर नमस्ते.
नाही, नमस्ते.
आपले हे किती एकर क्षेत्र आहे?
ही एक एकर भुईमुगाचे क्षेत्र आहे.
किती? एक एकर आहे.
एक एकर हो.
म्हणजे ह्यात किती पिके केलेत आपण आता सध्या?
ह्यात आता भुईमुगाच आहे, अं, मूग आहे, चवाळा आहे, काळा घेवडा, पांढरा घेवडा, कोथिंबीर, मेथी.
हां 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 बर, म्हणजे टोटल पिकं किती झाली यात?
हा,
पिकं किती आहेत यात आंतरपिकं सगळी?
पिकाचा जवळ चार पाच आहे आणि ऊस आणि त्यात आहे ऊस.
ऊस आणि आहेत. ऊसात आंतरपीक म्हणून एवढी पिकं केलेली आहेत, आहे की नाही?
होय होय.
ही कुठलं पीक आहे?
ही मुगाचं आहे.
मूग आहे.
मूग आहे.
मूग.
अं, पवार साहेब, मोरे साहेब, हे जर पान जर बघायला गेलो,
काय साहेब बघ, हे पान बघ. होय, असं कधी सुद्धा आम्ही सुद्धा स्वतः सुद्धा मी सुद्धा बघितलं नाही आणि आमच्यात काय मूग करत नाहीत, पण ह्या साहेबांच्या इथे मूग केलाय
हम्म.
हां हे पुढचं पान असतंय ते पान किती मोठं आहे आहे की नाही?
आम्ही खास आपण बघायसाठी आलो. होय, किती होय, फार मोठं आहे पान.
हे तीन पानाचं एक पान असते खरं म्हणून, आहे का नाही?
पानाची क्वालिटी सुद्धा सुंदर. होय, बघितलं का?
हम्म, तीन पानाचं एक असतं.
तीन पानाचं एक पान. एवढं पान कधी मोठं येतं का हो साहेब?
हातात बसत सुद्धा नाही
नाही नाही नाही
हा
एवढी नाहीत मोठी पानं येत, एवढी मोठी पानं नाहीत येत
नाही.
एवढे मोठे मोठे.
कधी, पान नाही कधी येत नाही.
हा कधीच येत नाही. मग ह्या वर्षी कसं काय आले?
ह्या वर्षी अ, तुमचं ते क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जर ही फवारणी एक दोन फवारणी झाली त्या दोन
हां, दोन फवारणी झाल्यात. दोन फवारणीचा एवढा फरक बदल आहे.
दो दोन फवारणी तेवढा बदल झाला आहे आणि एक फवारणी द्यायची आहे मला अजून भुईमुगाला अजून.
हां, अजून एक द्यायची आहे. ह्याचा जर शेंगा जर बघायला गेलो, नुसतं पानच मोठं झालं नाही तर अगदी त्याच्या शेंगा पण अगदी भरगच्च लागल्या.
होय,
हो काय, फुलकळी यायला लागली आता.
फु
फुलकळी भरपूर आहे.
हो काय,
फुलकळी भरपूर आहे.
हो, फुलकळी भरपूर आहे.
फुलकळी सुद्धा भरपूर यायला लागल्या, आहे का नाही?
होय, ठीक आहे.
म्हणजे आता हे किती फूट उंच आहे हो हे?
साधारण दोन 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 फूट आहे, दोन सव्वा दोन फूट.
एक दो दोन दो दोन सव्वा दोन फूट आहे.
अडीच, दोन अडीच फुटाच्या आसपास.
दोन.
तुम्ही आता बसलाय हो का, तुमच्या डोक्याला आलंय ती, आहे का नाही?
होय होय होय.
आणि ऊस ऊस लाग ही लागण करून किती दिवस झाले आता सध्या?
लागण करून एक महिना सव्वा महिना झाला टोकून टोकून
हे सगळं टोकून, मूग वगैरे सगळं टोकून एक दोन सव्वा दोन दो किती दोन महिने झाले, सव्वा महिना झाला
म- महिना सव्वा महिना झाला. नर्सरी नर्सरी लावून
नर्सरी लावून सव्वा महिना झाला, ह्याला दोन महिने होत आले,
नर्सरी लावून
त्याला एक दोन महिने झाले मुगाला.
पूर्ण होत आले.
दोन महिने झाले.
हं.
बर, एवढा बदल तुम्ही किती वर्ष झाले शेती करताय आता सध्या?
जवळ दहा दहा पंधरा वर्ष झाली शेती करतोच मी, पण असा बदल नाही का जाणवून आलेला, नाही जाणवलेला नाही.
शेती करताय का नाही? हा, कधीच नाही. ह्याच्या अगोदर तुम्ही कसली शेती करत होता हो?
शेती काय रासायनिक
रासायनिक शेती. ह्या वेळेला कसली शेती केली?
ही अ, तुमची व वैदिक शेती.
वैदिक शेती केली, आहे की नाही?
हं.
ह्यात आणि त्यात काय बदल वाटतोय तुम्हाला?
बदल बराच बदल वाटतोय, लय बदल.
बराच म्हणजे समाधान वाटतंय का?
स समाधानकारक वाटते. पीक बघितलं की समाधानकारक वाटते.
आता इथं आपण बघतोय साहेब, इथं वर जरा हे करूया. हो काय, सगळे पीक अगदी कसं आहे हो, हिरवंगार आहे सगळं, आहे का नाही?
हं. बघील एकसारखं म्हणजे असं बघितल्यावर समाधान वाटतंय.
आणि असं एकच पीक नाही, सगळं जर पीक बघायला आता भुईमुगा शेंगा बघतोय आपण सर. भुईमुगा शेंगा मोरे साहेब, शेंगा शेंगाच्या फुटवे संख्या जर बघा बरं किती.
हा, मग मग कसे फुटव्याची संख्या सांगतो की तुम्हाला सर. फुटवे संख्या बघ. तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा सरासरी एकाला तरी अकरा आहेत, अकरापेक्षा जास्त आहेत.
हम्म, आहे का नाही? हे भो भोंड्यावर केलं, भोंड्यावर केलेलं आहे.
ठीक आहे, इथं जास्त आहेत, इथं जास्त आहेत पुंड्यावर केलेलं आहे. हा धनलक्ष्मी, हा धनलक्ष्मी आहे, त्यांनी सांगितलं धनलक्ष्मी आहे.
आणि ह्याच्यावर ह्याच्यावर हां हम्म,
हं.
याला उत्पादन अं, चार चार दाण्याचे शेंगा लागतात त्याला ॲक्च्युली,
हे लांबड्या दाण्याची शेंगा आहे ते.
हा, लांब लांबडी शेंग
लांबड्या दाण्याचे आणि लाल असतात.
बर, लाल. हां
ह्याला उत्पादन आणि लवकर येते, अर्ली हार्वेस्टिंग असते ह्याचं ॲक्च्युली.
हां बर बर हां बर बर
ही माहिती म्हणजे ह्याची. आणि फार चांगला भुईमुग आहे. आणि दोन तीनच फवारणी गेलेत साहेबांनी,
हां,
दो दोनच केले त्या.
हे सांगा दोनच केले
दोनच फवारणी केलेल्या आहेत, आता तिसरी फवारणी अजून करायची आहे.
हो, आणि का करायचे
करायचे.
बर,
तरी ह्या वर्षी पाऊस नसला तरी पीक चांगलं आहे,
पाऊस नाही तरी
पाऊस नाही तरी सुद्धा पीक चांगलं आहे.
पीक चांगलं आहे, हे
पाऊस नाहीच तरी सुद्धा.
बर बर दरवर्षी पाऊस काळ असून सुद्धा
महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. पाऊस असला,
होय, एवढं नाही.
पाऊस हां पाऊस काळ असला की आणि चांगले येतं जरा बऱ्यापैकी, पण पाऊस
येत. हा,
ह्यांचं पाऊस काळच नाही अजिबात म्हणावा असा.
काळ नसून सुद्धा आता पीक चांगलं आहे.
होय, या वर्षी आमच्या इथं इथं सुद्धा तुमच्या पिकात कधी पाणी उभा राहिलेलं नाही अजून तरी, अजून
अजून नाही,
नाही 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 नाही
तरी नाही.
अजून
म्हणजे उभाऱ्याचा पाऊस सुद्धा पडलेला नाही, पडलेला नाही,
पाऊस पडलेलाच नाही कधी या वर्षी, वाहिलेलं नाही.
रस्त्यावर पाणी वाहिलेलं नाही हे आता रानात काय.
होय,
रस्त्यावरून सुद्धा पाणी व्हायला नाही, आहे का नाही?
नाहीच ना.
रस्ता धुवून सुद्धा गेलेला नाही त्यावेळेला, पाणी फार कमी आहे.
बर साहेब, तुम्ही पण इथं शेतकरी आहे का नाही? मोठे प्रतिष्ठित शेतकरी आहे सर.
हो बरोबर.
आपली शेती किती आहे सर टोटल, आहे का नाही?
माझी बारा एकर आहे. हां
आता ह्यांच्या जर पिकाचं बघायला गेलो म्हणजे वेगळं पण काय तर जाणवते, आहे का नाही?
बरोबर.
ह्यांनी आता बरेच प्रयोग केले, आता सगळं पीक आहे यांच्याकडे, केळी पण आहे,
हाय.
केळी आहे, मूग आहे, ऊस आहे,
मूग आहे, ऊस आहे. आता ऊस पण लागण केले, ऊसाच पण हाईट जर बघायला गेलो सर, आता एका महिन्यात जर हाईट जर बघायला गेलो दोन अडीच फूट आहे, दीड दोन फूट आलेलीच आहे ह्याची फुटवेस, आहे का नाही?
बस दोन अडीच
होय,
तर असं जर पीक प्रत्येक शेतकऱ्यानं केलं तर काय होईल सर?
लांब फरक पडणार.
हा, उत्पादन तुम्हाला काय वाटतंय आता? जर हे निसर्गाचा नियम काय म्हणतो, जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ,
उत्पादन वाढ
होय,
बरोबर.
आहे का नाही? म्हणजे उत्पादन पण कसं येईल हो?
उत्पादन चांगलं आहे ना.
उत्पन्न चांगलं येणार.
म्हणजे आता ह्याचं अन्न निर्मिती कोण करतं? पान करते.
पा पानच की.
पान जर मोठं असेल तर अगदी उत्पादन पण त्या पटीतच येणार आहे.
होय होय. अहो ह्याला एवढे शेंगायचे तोडले त्याने, तोडून निक दोन डाव तोडून निकली द्या तरी फुलकळी बघा कशी आहे.
तर विक्रीला चालू आहे.
फक्त दोन फवारणीचा फरक आहे एवढा.
नुसत्या दोन फवारणीचा फरक आहे.
अजून फवारणी घ्या त्याला
नाही, फवारणी एक घेणार आहे आम्ही.
आणि भुईमुगावर पण घ्या.
हो, भुईमुग हे सगळ्या वर्ष
हे सगळं एक नुसतं घेवडा नाही, सगळं ऊस असं
ह्याचं बघितलं, ह्याचं सेटिंग बारीक बारीक चालू आहे. बघितलं का झूम करून बघितलं का नाही?
चालूच आहे अजून, सेटिंग चालू आहे त्याचं,
इथं बघा बारीक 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 शेंग शेंगा चालू आहे आणि
सगळं सेटिंग चालू आहे त्याचं अजून. फुलकळी तर किती भरपूर आहे बघा त्याला.
हो, फुलकळी सुद्धा चालू आहे.
फुलकळी सुद्धा चालू आहे. ही फुलकळी सुद्धा चालू आहे बघा.
हे कुठल्या शेंगा आहे तो सर?
घेवडा
ही घेवडा पा
घेवडा, काळा घेवडा आपला,
नाही, पांढरा
पा पांढरा घेवडा,
पांढरा घेवडा आहे,
नाही, पांढरा
पांढरा घेवडा.
वाघा घेवडा आहे,
हा वाघा
वाघा घेवडा काय.
वाघा घेवडा वाघा.
वाघा घेवडा.
आता ह्याचं जर बघायला गेलो तर सेटिंग अगदी तळापासून झालेलं आहे,
हा, बु बुडक्यावर शेंगा आहे.
शेंड्या पण शेंग चालू आहे का नाही?
हम्म, आणि फुलकळी बी आहे. आणि ह्यातल्या शेंगा तोडून विकली त्या मी, शेंगा विकली
ह्याचे ह्यातले विकलेले शेंगा अजून,
हे विक्रीला हे ही तयार झाली की नाही,
द्या,
हा म्हणजे
तयार झाली शेंग विकली.
ही बाजारात नेली नाही, ही ही
किती तोडे झाले त्याचे अजून आता?
त्याची एक दो दोन तोड केलं आम्ही,
शेंग तयार.
म्हणजे अजून एवढ्या तरी शेंगा तुम्ही ह्याच्या तोडल्यात आधी, तरी सुद्धा एवढ्या शेंगा अजून आहे द्या, भरपूर आहे.
तो तोडले द्या. होय होय. आणि फुलकळी सुद्धा अजून आहे, भरपूर आहे फुलकळी.
म्हणजे हे कसं काय शक्य झालं एवढं माल,
ही ह्या फवारणीचाच गुणधर्म म्हणायचं.
आहे का नाही?
हाय हाय हाय,
म्हणजे एवढं आणि काय जे पीक केलं ते तुम्हाला सगळ्यात अगदी यश जबरदस्त यायला लागले.
येस येस आहे, हाय हाय.
भुईमुगा शेंगा असू दे, हे हुलगा असू दे, तिकडे मूग असू दे, ऊस पण अगदी जोरात आहे,
होय होय. हम्म, ऊस ऊस सुद्धा आता फुटवा निघायला लागलाय.
फुटवा निघायला लागलाय.
होय.
Okay sir.
सोयाबीनची पुढं आहे,
सोयाबीन पण आहे का?
हां, ती खाय सोय
ठीक आहे. सोयाबीन
कशी लव दिसते बघा, हे काय अगदी स्वतःचं संरक्षण स्वतः करायला लागले आहे का?
ह्याला कीड लागत नाही, ते लव
ह्याला कीड वगैरे लागू शकते का? ह्याला
कीड लागत नाही,
असल्यामुळे कीड नाही लागत,
कीड वगैरे ह्याला अजिबात लागू
सोयाबीन
कीट लागत नाही.
शकत
नाही नाही
लागत नाही.
नाही. काळोखी जर बघायला गेलं तर अगदी जबरदस्त आहे.
भुईमुगाची पानं किती रुंद आहे, भुईमुगाची पानं बघितलं किती रुंद आहे.
हम्म, प्लास्टिकच्या पानागत पान झाले,
प्लास्टिक हो, दोन बुट रुंद, ही जी बारीक बारीक पत्त्या दोन बुट रुंद आहेत.
दोन बोट. असं पान लोकांचं केमिकलवाल्यांचं
होत नाही
नाही नाही
ऊसाचं सुद्धा नसते, ऊसाचं सुद्धा एवढं नसतंय एवढं आपलं भुईमुगाचं आहे.
नाही नाही नाही.
म्हणूनच.